अशा प्रकारची दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. माल गेलेला आहे दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट.
हम्म.
ठीक आहे, चांगला भाव गेला. दादा, कोणती व्हेरायटी?
निर्मल अठ्ठेचाळीस.
किती कॅरेट आणले आज?
आज आहे ना पन्नास कॅरेट आणलेले.
कालच्यापेक्षा बरं गेलं का?
हो, चांगला भाव गेला.
चांगलं, धन्यवाद दादा. निर्मल अठ्ठेचाळीस अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल मित्रांनो पाहू शकता. दोनशे साठ रुपये कॅरेट गेलेला आहे हा निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
पहिला तोडा आहे का?
नाही नाही,
मग तिसरा तोडा आहे. काल काय भाव गेली ती परवा?
दोनशे तीस रुपये.
आता सुधारणा आहे, चांगला भाव आहे ना आज. दोनशे नव्वद रुपये कॅरेट गेलेले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. तुम्ही कुठले? गाव कोणतं आपलं? गाव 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 तालुका, जिल्हा?
हा हा धोंडाळपाडा, दिंडोरी, नाशिक.
आता पुढची चक्कर कधी?
उद्या.
उद्या परत. धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकदम बारीक अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट सुपर माल. दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
मी ऍडजस्ट.
अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट वांगे. चौ पंधरा किलो भरते. अशा प्रकारचा अडीचशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. अडीचशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो वजन. दोनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. गावठी वांगे दोनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडका. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट निर्मल व्हेरायटी.
निर्मल व्हरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. अशा प्रकारचा निर्मल व्हरायटीचा सुपर हिरवागार दोडका पाहू शकता मित्रांनो, गेलेला आहे.
तुझ्याकडे सब दोन राहते.
सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट, सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट निर्मल व्हरायटी दोडका, सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल झाला आहे. साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हरायटी कारले. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. अशा प्रकारचं भरता वांगे पाहू शकता मित्रांनो, दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. गेला नाही का होय? दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. चला चांगले गेले. नाव आजचे चायना काकडीचे भाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन चायना काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हरायटीची काकडी आहे. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी, वीस किलो वजन. हा भाऊ, तुम्ही कुठल्या गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. Hello market.
शाही नाही.
हे किती चारच आणले का?
नाही, सात.
चांगले भाव गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची नऊशे सतरा मिरची पाहू शकता, आठ ते नऊ किलो वजन, तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो.
उचलले एवढ्याच माणसाने सारखे लावले.
ते का मिरचीवाले काका?
चारशे रुपये लागले. हा, चारशे रुपये, चारशे रुपये कुठे?
साडेसहाशे,
साडेसहा रुपये लागला. घ्या
साडेसहाशे रुपये कॅरेट मिरची,
घ्या, चला तुम्हाला किती पाहिजे?
पन्नास रुपये.
काय फुकटच नाही मावशी.
किती जाळे?
काय भाव विकली बारीक? शंभर ना? शंभर रुपये.
तीन जाळ्या घ्यायच्या. पन्नास चालू आहे.
शेवटचा भाव सत्तर रुपये कॅरेट. काय भाव घेतला हो? काय भाव घेतला? एकशे तीस. एकशे तीस. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. एकशे ऐंशी रुपये कॅरेट. वन एट झिरो एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे. शंभर रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे बघ मधुबनी व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. मधुबनी व्हरायटी सव्वाशे ते दीडशे रुपयापर्यंत होतं. चांगली गेली बरं का,
हा दीडशे गेली ना.
एकदम भारी. सव्वाशे ते दीडशे रुपयापर्यंत होतं अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मधुबनी आहे.
मधुबनी.
हा मधुबनी आहे. आमच्या काही पोर पोर मागत आहे, पोराला सांगा.
<laughs>
मधुबनी सुपर आहे बा. दूध आहे नुसतं दूध.
ठीक आहे, धन्यवाद.
हा हे सतीश शेठ यांनीच घेतली आज.
आहे का हो? नाही, लेबलचे नाही गरज, जाऊ दे काय. अशा प्रकारचा माल. कोणती मधुबनी का? किती वजे आणले दादा आज?
सहासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद.